आदित्य पवार शिरूर लाल कास्टूम आलेला. चला झेंडू पवार सर यांचा पुतण्या आणि आदित्य अभिजित भोईर मुळशीचा भोईरवाडीचा गतवर्षीचा फुलगाव अधिवेशनाचा महाराष्ट्र केसरीचा सुवर्ण पदक विजेता आणि लाल कास्टूमचा आदित्य हा शिरूर केसरी पहलवान झेडेश पवार सर यांचा पुतण्या आणि निळा कास्टूमचा अभिजित भोईर भोईरवाडीचा मामासाहेब मोळ कुस्ती संकुलाला सराव करणार असतात पंकज हरपुडे आणि महेश मोळ यांचा पट्टा घोट्यातनं पट काढला अभिजित भोईरना. ओ एक वादळी कुस्ती सुरू झाली इकडं 92 किलो, त्यानंतर 97 किलो ओंकार रेल्वे शिरूर लाल कास्टूम, विशाल जाधव पुरंदर निळा कास्टूम.
जे आहेत ना पहिला दुसरा नंबर वगैरे अधिवेशनाला जाणार आहेत ना, त्यांचे मोबाईल नंबर आपल्याला घ्यायचे. एकदा सांगायचं न्यायचे नंबर.
एक सूचना आहे, जे खेळाडू पहिला आणि दुसरा नंबर येते त्यांच्यासाठी 29 जानेवारी पासून 2 फेब्रुवारी पर्यंत महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचं 67वं अधिवेशन आणि महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर मुक्कामी संपन्न होणार आहेत. पुणे जिल्ह्याचा गतवर्षी सांघिक विजेतेपद असल्यामुळं यावर्षी 2 टीम पुणे जिल्ह्याच्या खेळणार आहेत. पहिला नंबर येणारे अ गटात, दुसरा नंबर येणारे ब गटामध्ये. तरी ज्या पहिल्यांचा पहिला आणि दुसरा नंबर आला त्या सर्व खेळाडूंनी आपला मोबाईल नंबर जाताना देऊन जायचा आहे. जर कोणाला पुढील काळामध्ये काही दुखापत वगैरे झाली किंवा काही कारणास्तव गैरहजर राहणार असेल तर जिल्हा कुस्तीगीर संघाकडे अगोदर सांगायचंय, ऐन टायमाला सांगायचं नाही माझं पोटात दुखायला लागलं, काहीतरी होतंय म्हणून मी जाणार नाही. नोंद घ्या पहिलवान मंडळी, पालक मंडळी वाचतात. शबास अभिजित, शबास आदित्य. ओ ओ ओ कडला बसलेले जपून बसा, मी मगाच्यापासून सांगतो वर बसूच नका, अंगावर पडला तर चपाती होईल. माग सरा, ए निळा शर्ट पाठीमाग सर, बारकाली मुलं पाठीमाग सर, ए सरा पाठीमाग, बाई त्यांना पाठीमाग घ्या तिथल्या पोरांना, माग सरा. ए निळा शर्ट घातलेला, ए शूज पुढे ठेवलेला, पद्मा सर माग सर, चल पटकन. शबास.
चला 92 नंतर 97 किलो. ओंकार येलबर शिरूर लाल कास्टोम, विशाल जाधव पुरंदर निळा कास्टोम. आणि त्यानंतर महाबली किताबाची लढत मातीवरती लागणार आहे. पृथ्वीराज मोहोळ आणि अनिकेत मांगडे तयारी करून माती आखाड्यावरती चला. आणि ती कुस्ती लागण्यापूर्वी गादी आखाड्यावरती सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांचा हो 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 हो. आता कळलं का वर नका बसू का सांगतोय? एवढा वेळ कसा तोडितो, जरा माग सरा माग सरा माग सरा सरा पाठीमागा, बारकाली मुलं पाठीमाग सरून बसा. एक अटीतटीची लढत चालू आहे. हो शबास. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पहिलवान आहे. या ठिकाणी पहिलवान सागरभाऊ भोंडवे आपणही उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत आहे. त्याचप्रमाणे पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे प्रसिद्ध प्रमुख सागरभाऊ भोंडवे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे प्रसिद्ध प्रमुख पलन आकाश चौधरी, आपलंही स्वागत आहे. विक्रम भाऊ कोंढरे आपले हार्दिक स्वागत आहे. ओ हा हो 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 हो. विसलकडे लक्ष द्या. हा चला, ज्या पैलवानांचा पहिला आणि दुसरा नंबर आलाय गादी विभाग आणि माती विभाग पैलवानांनी आपले मोबाईल नंबर सागर भोंडवे सर यांच्याकडे द्यायचे किंवा या ठिकाणी माईक चालू त्या ठिकाणी येऊन सांगून जायचंय. चला 30 सेकंदाची विश्रांती आहे. चला
हॅलो, ऐका, उपस्थित सर्वांना सूचना.
हा
पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेब भिंताडे या ठिकाणी जाहीर करतायत, येत्या 25 जानेवारीला स्टेडियम, शिवाजी स्टेडियम या ठिकाणी पुणे शहर निवड चाचणी कुस्ती स्पर्धा संपन्न होते. सकाळी 9 ते 11 ही वजनाची वेळ असेल आणि दुपारी 3 ते 6 प्रमुख कुस्त्या संपन्न होतील. सर्वांनी याची नोंद घ्या. उपस्थित पैलवान, वस्ताद आणि कुस्ती कोच. पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाची निवड चाचणी 25 जानेवारीला संपन्न होते.
धन्यवाद. पुणे शहराची निवड चाचणी कुस्ती स्पर्धा शिवाजी स्टेडियम मंगळवार पेठ या ठिकाणी येत्या शनिवारी 25 तारखेला संपन्न होणार आहे. पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेबजी भिंताडे आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी जाहीर करतात.
ज्यांच्या माध्यमातून झाली ना, जयवंतजी कामटे.
आणि या स्पर्धेसाठी ज्यांनी ही सुंदर अशी जागा आपल्याला स्टेडियमसाठी उपलब्ध करून दिली, जयवंतरावजी कामटे, त्याचप्रमाणे सुदामरावजी मारुतीराव कामटे यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. प्रत्येकानं आपापल्या परीने या स्पर्धेसाठी योगदान दिलेलं आहे. कुणी तनानं, कुणी मनानं, कुणी धनानं, कुणी कायेनं, कुणी वाचेनं, प्रत्येकानं खरीचा वाटा उचललेला आहे. बाळासाहेबजी दांडेकर यांना सहकार्य केलेलं आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जालिंदरभाऊ कामटे यांच्या शुभहस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली असे. हो हो, music music music. Maruti Sheth Kamte, Sudamraoji Kamte, आपण आखाड्यात यायचे. चला माती आखाड्यावरती या.
पुण्यासारख्या गर्दीच्या ठिकाणी अशा आधुनिक शहरामध्ये अशा प्रकारची भव्य दिव्य जागा उपलब्ध करून देण्याचं अत्यंत महत्वाचं सत्कार्य अशा या मंडळींच्या कडून झालेलं आहे. त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी जालिंदरराव कामठे, त्याचप्रमाणे या आयोजन कमिटीचे निमंत्रक पैलवान बाळासाहेबजी साहेबराव धांडेकर या सर्वांच्या साक्षीनं संपन्न झालेला आहे.
ज्यांनी मैदानसाठी जागा उपलब्ध करून दिली असे कामटे बंधूंचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. कामटे मळ्यामध्ये आज पुणे जिल्ह्याची निवड चाचणी कुस्ती स्पर्धा संपन्न होते. न भूतो न भविष्यतो असा पैलवानांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि प्रेक्षकांची गर्दी स्पर्धा सुरू झाल्यापासून हे या स्पर्धेचं आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे.
चला, महाबली किताबाचे दोन्ही पैलवान पृथ्वीराज आणि अनिकेत लगेच माती आखाड्यावरती उपस्थित राहा. आपल्या दोघांना सूचना. आणि इकडं गादी विभागावरती शिरूर आणि मुळशी अशी कुस्ती.
ओ कडला बसलेले माग सरा बारकाली पुर. हो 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 आदित्य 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 गुंडसर बोल इकडं स्ट्रीप वरती चढव, स्ट्रीप वरती चढव. रिझल्ट द्यायचा आणि त्याच्यानंतर जायचं. आपण नम्र पहिला आहात. आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये अभिजित भोईर मुळशी प्रथम क्रमांकाचा मानकरी, आदित्य पवार शिरूर द्वितीय क्रमांकाचा मानकरी. दोन्ही पैलवानांची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. टाळ्या वाजून एकदा दोघांचं कौतुक करा आणि स्वागत करा.